नमस्कार, मी तेजस्वी, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहे. सणासुदीचे दिवस आले की अनेक पूजापाठ करावे लागतात. मग पूजा विधी म्हटल्या की देवाच्या आरत्या ह्या घ्याव्याच लागतात. मग आरतीसाठी तुपाच्या वाती तयार असल्या की काम अगदी सोपं होतं आणि मेहनत देखील वाचते. तर अशाच मार्केटमध्ये मिळणाऱ्या फुलवाती ह्या घरच्या घरी कशा बनवायच्या हे आपण बघणार आहोत आणि त्याही ओरिजिनल तुपामधल्या, की ज्या बार मार्केटमध्ये आपल्याला तुपाच्याच मिळत नाही आहेत वाती, तर त्या आपण घरी बनवू शकतो. आणि त्या एकदा बनवल्या की महिनोन महिने आपण स्टोअर देखील करून ठेवू शकतो आणि त्या खराब पण होत नाहीत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर आपण इथं कापूस घ्यायचा आहे आणि कापसाला स्वच्छ करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधली रुई असेल, बिया असेल तर साईडला करून घ्यायच्या आहेत आणि त्यातला छोटासा तुकडा घ्यायचा. त्यानंतर ह्या तुकड्याच्या चारी बाजूला आपल्याला पीळ मारून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पीळ घ्यायचा आहे चारी बाजूंना आणि ह्या चारी बाजू आपल्याला एकत्र जोडून घ्यायच्या आहेत. आणि ह्या चारी बाजू एकत्र जोडल्यानंतर आपल्याला इथं पीळ घ्यायचा आहे, हलकासा पीळ घ्यायचा. त्यानंतर आपल्याला ह्याला दुधाचा हात लावायचा आहे. दुधाचा हात हा न विसरता लावायचा आहे. दुधाचा हात लावल्याने काय होतं की आपली वात एकदम स्ट्रेट राहते, कडक बनते, ती लूज पडत नाही. त्यासाठी आपल्याला दुधाचा हात लावायचा आहे. आणि हे ह्या वातीची जे टोक आहे ते लहान आहे, ते वाढवण्यासाठी आपल्याला आणखीन कापसाचा छोटासा तुकडा घ्यायचा आणि तो देखील ह्याला जोडून घ्यायचा आहे आणि त्याला पीळ द्यायचा आहे. आणि हा पीळ दिल्यानंतर आपल्याला आणखीन एकदा दुधाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली वात एकदम कडक आणि एकदम स्ट्रेट राहते, ते पण शेवटपर्यंत ती लूज पडत नाही. त्यानंतर खालची खालची जी साईड आहे त्याला थोडंसं आपल्याला फुलवायचं आहे, म्हणजे वात आपली एकदम व्यवस्थित राहते, एकदम व्यवस्थित स्ट्रेट बसते अशा पद्धतीने. आणि ह्याला दहा पंधरा मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे हे सुक सुकून जाईल. त्यानंतर मी इथं अष्टीगंध, हळद, कुंकू हे घेतलेलं आहे त्या वातींच्या टोकांना लावण्यासाठी. तुम्ही तिन्हीपैकी एक कुठलं तरी वापरू शकता, पण मी तिन्ही प्रकारच्या थोड्या थोड्या वाती बनवणार आहे. तर मी सुरुवातीला बनवलेले आहे अष्टीगंधाची वात. त्यानंतर मी बनवत आहे हळदीची वात.
म्हणजे अशाच पद्धतीच्या मी थोड्या थोड्या वाती बनवून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या. आणि ह्या अशाच वाती आपण सुक्यासुद्धा ठेवू शकतो. त्यानंतर मी इथं बनवत आहे कुंकवाची वात. किंवा काहीच न लावता पण आपण ठेवू शकतो वाती. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे तूप. तुम्ही इथे डालडा पण घेऊ शकतात अर्धा, पण मी देवासाठी बनवायचे आहेत त्यासाठी मी फक्त तूपच घेतलेलं आहे आणि त्या तुपाला मी गरम केलेलं आहे ते वितळण्यासाठी. आणि तुमच्याकडे अशा पद्धतीचे मोल्ड असतील किंवा नसतील, नाही तर आपल्या फ्रीजमध्ये बर्फ बनवण्यासाठी जे असतं ते देखील तुम्ही वापरू शकतात, किंवा चॉकलेटचे वगैरे मोल्ड असतात ते वापरू शकतात, किंवा औषधाच्या बाटलीचे पण असतात ते वापरू शकतात. मी इथं वात ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्याभोवती मी तूप ओतून घेते. आणि हे जे मोल्ड आहे ते भरेपर्यंत आपल्याला ओतायचं आहे, म्हणजे एकदम छान अशी वात तयार होईल आपली. मी माझ्याकडे हे दोन प्रकारचे होते, मी दोन पद्धतीच्याच बनवत आहे. तुमच्याकडे जशा पद्धतीचे असेल तसे बनवू शकता तुम्ही. आणि हे दिवाळीमध्ये आपण दिवे लावतो ना, ते दिवे दिवे लावल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं असतं ते मोल्ड मी तसेच ठेवले होते, कारण असेच उपयोगी पडतात त्यासाठी. मी अशाच पद्धतीने फुलवाती बनवत असते नेहमी. तुम्ही देखील अशाच पद्धतीने बनवून बघा, खूप छान अशा वाती तयार होतात. आणि मी आता सगळ्या मोल्डमध्ये असंच तूप ओतून घेतलेलं आहे. आणि ह्या वाती आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिट फ्रीजरला ठेवायच्या आहेत, कारण ह्या वाती आपल्या तुपा फक्त तुपाच्या आहेत, त्यामुळं आपल्याला फ्रीजर फ्रीजरमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. तर बघा, फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर आपल्या सगळ्या वाती खूप छान पद्धतीने तयार झालेल्या आहेत आणि अगदी सहज निघतात ह्या वाती. जर का निघत नसतील तर आपल्याला ह्या वाती तळ हातावरती चोळून घ्यायच्या आहेत. चोळल्यानंतर त्या अलगद अशा निघतात. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप छान अशा वाती पटकन निघतात, त्या मोल्डला चिटकून पण राहत नाहीत. त्यानंतर मी दुसरी ते दुसरी पण दाखवते.
बघा ही पण अगदी अलगद निघते वात, जास्त मेहनत पण करावी लागत नाही. आणि आपल्याकडं अशा पद्धतीचे कंटेनर असतील तर त्यामध्ये स्टोअर करा आणि ते फ्रीझरला ठेवा. हे बाहेर ठेवता येणार नाही कारण हे वितळतील वात त्यामुळं, कारण आपण तुपातल्याच केलेल्या आहेत. त्यानंतर बघा आपण ही वात पेटवून बघूयात. हिला पेटायला उशीर पण लागत नाही, पटकन पेटते आणि खूप वेळ राहते ही वात. तर कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.